23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा. सध्या अकोलेमध्ये दिवाळीचा उत्साह ओसंडून वाहतोय. प्रकाशाचा हा उत्सव केवळ शहरातच नाही तर ग्रामीण भागातील प्रत्येक घरात आनंदाचं वातावरण घेऊन आलाय. गेली 2 दिवस झालेत अकोले शहराची मुख्य बाजारपेठ अक्षरशः गर्दीनं गजबजून गेली आहे. जिकडं पाहावं तिकडं खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी झाली आहे. बाजारपेठेतील रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी आणि पणत्यांची लगबग, सगळीकडे उत्साहाचा माहोल आहे. यंदा दिवाळीचा हा आनंद द्विगुणित झालाय, कारण हा सण शेतकऱ्यांच्या सुगीचा सण आहे. खरीप हंगामातील पिकं चांगली आल्यामुळं बळीराजा सुखावलाय, तर या आनंदाचा परिणाम बाजारपेठेवर झालाय. नवीन कपडे, सोने चांदीचे दागिने, दिवाळीचं फराळ आणि घर सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी मोठ्या प्रमाणावर बाजारपेठेतून केली जाते आहे. तर बाजारपेठेत विक्रमी उलाढाल झाली आहे आणि व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर देखील समाधान पसरलंय. वसुबारस, लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज प्रत्येक दिवस अकोले तालुक्याच्या समृद्ध कृषी संस्कृतीचं प्रतीक आहे. एकूणच सुगीचा आनंद आणि उत्सवाची धूम यामुळं अकोले तालुक्यात यंदाची दिवाळी खरंच खास ठरतीये. संकेत आबारी, C news Marathi, Akole. आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 98506 96463 आणि 92842 57619.